नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
वैरी कापतो थरारा, जसा भीमाचा दरारा, वैरी कापतो थरारा. आमचा भीमटोला खाऊ नका, आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. ला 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 ला. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका.
Arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā padaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu.
नवी मुंबईतील तुर्भे नाका येथील हनुमान नगरमधील धम्मदीप बुद्धविहार येथे उठाव साहित्य मंच व परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने मासिक कवी संमेलन पार पडले. अनेक प्रख्यात कवींनी सहभाग घेतला. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या शनिवारी उठाव साहित्य मंचच्या माध्यमातून मुक्त कवी संमेलनाचे आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून आयोजन केले जात आहे. तुर्भे येथे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार राजेंद्र बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलेले. या संमेलनाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पुरब, स्पंदन पब्लिकेशनचे अध्यक्ष चंदू जगताप, अभिनेते रवी वाडकर, कवी संमेलनचे आयोजक विवेकदादा मोरे, उठाव साहित्य मंचचे बबनदादा सरवदे उपस्थित होते.
या कवी संमेलनामध्ये कवी गझलकार गजानन गावंड, गजानन म्हात्रे, नागनाथ डोलोरे, वसंत हिरे, खंडू अडागळे, प्रभाकर पवार, हरीश बोडारे, सुभाष वाघमारे, वसंत वाघमारे यांनी सहभाग घेतलेला होता.
नावाच्या नाटकाचं प्रकाशन झालं तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, असं मी सांगितलं. मुळात लेखक जो असतो त्याला कुठेतरी सतावत असतात काही प्रसंग, घटना, आजूबाजूला पाहिलेल्या गोष्टी असतात, त्या आपल्याला जाणवत असतात आणि मग कुठेतरी त्या व्यक्त झाल्या पाहिजेत आणि त्या कवितेच्या रूपात व्यक्त होतात, कथेच्या रूपात होतात, कादंबरीच्या रूपात होतात. पण जेव्हा त्या रंगमंची या स्वरूपात आपल्या समोर येतात, एक नाटकाच्या रूपात जेव्हा आपण त्याचं जेव्हा दृकश्राव्य आपण बघतो तेव्हा ते आपल्या काळजाला अधिक भिडत असतात. मुळातच नावच खूप छान आहे, छिन्नी. छिन्नी काय करते? तोडते. कशाला तोडते? दगडाला तोडते. आणि मग त्यातून काय घडते? मूर्ती घडते. वा, सगळे हुशार आहेत बघा सगळे. तुम्ही सगळी पुस्तकं वाचता ना, लायब्ररीत येता, आईंचंच नाव आहे, रमाईंचं नाव आहे आणि त्याच आपल्याला शब्द देत आहेत, अक्षरं देत आहेत. ती अक्षरं शब्द वाचता वाचता आपण घडत असतो, माणूस म्हणून घडत असतो. आणि सुंदर पुस्तकाचं नाव आहे की छिन्नी म्हणतो तर छिन्नी आपण आजकाल कशासाठी छिन्नी पाहिजे? मूर्ती घडवण्यासाठी छिन्नी नको आहे, तर विचारांची छिन्नी हवे, ज्याच्यामधून उत्तम सच्चा माणूस घडेल, चांगली माणसं घडतील, व्यक्तिमत्व घडतील, त्यासाठी या छिन्नीची गरज आहे. आणि ज्या वेळेला मला वाटतं छिन्नीतून चांगलं घडत जाईल, जे उरेल ते अवशेष असतील. बरोबर का बोडारे साहेब? आणि त्यांनी छान लिहिलंय, अजूनही खोदतोय आणि शोधतोय माणूस आणि पावलागणिक वाढतोय थकवा, पण डोळ्यात पुढचे रस्ते उतरले तेव्हा अलविदा दोस्त पुढच्या प्रवासासाठी. तुम्ही पण खूप सुंदर लिहिताय, सुंदर तुमची नाटकं असणार, एकांकिका असणार, तुमचा प्रवास असाच उत्तरोत्तर अजून संपन्न हो आणि एका उंच जागी तुम्हाला त्याचं एक चांगलं भवितव्य मिळो. ही लिहिलेली जे एकांकिका आहेत, नाटकं, ही नुसतीच प्रसिद्ध नव्हता, त्याचे प्रयोग घडोत अशी शुभेच्छा मी देतो. दरवळतो आज विश्वात आहे, माय माऊली कृतार्थ होऊन खिडकीमधून पाहत आहे. माय माऊली म्हणजे मी भाषेबद्दल बोलतोय, आपल्या मराठी भाषेबद्दल. माय माऊली कृतार्थ होऊन खिडकीमधून पाहत आहे, अंगणात बसून माझ्या भीमराव मराठी गझल गात आहे. हे सगळं आयुष्य काय आहे? कथा असेल, कादंबरी असेल, गझल असेल, कविता असेल, वेदना.
त्या कवीचं नाव आहे उत्तम तरकसे. ते पोलीस डिपार्टमेंटला आहे आणि सध्या निवडणुकीचा माहोल आहे. त्यांना मला वाटतं रत्नागिरीला जायचं आहे, तर त्यांना मी प्रथम पाचारण करतो. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. कवी उत्तम तरकसे.
हा पुण्याच्या महाजन पब्लिकेशनने प्रकाशन केलेला आहे आणि यालाच आपल्या नागपूरमधून जागतिक आंबेडकरवादी साहित्य संमेलन महामंडळाचा आताच डॉक्टर दया पवार पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे या पुस्तकात. तर याच्यातलीच मी एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करत आहे. मी दीप वादळात, मी दीप वादळात, असंतोष आहे माझ्या या घरात, असंतोष आहे माझ्या या घरात, बिथरून गेलो ज्योत, बिथरून गेली ज्योत, मी दीप वादळात. काळोख गर्द पडलाय, काळोख गर्द पडलाय आमच्या या घरात, दीप होऊन वावरतोय मी या काळोखात, दीप होऊन वावरतोय मी या काळोखात.
सुंदर कविता कवी तरकसे यांनी आपल्या पुढे सादर केली. फिदाए कौम सदाए हर बशर हर आन में निकले, फिदाए कौम सदाए हर बशर हर आन में निकले, कि मुस्तफा गाजी भी वो अरबस्तान में निकले, हुए अगर बर्लिन में हिटलर तो खुद जापान में निकले, नखुवत से भरे चर्चिल वो इंग्लिश.
नद्यांना आटताना पाहिले, मोठमोठाल्या नद्यांना आटताना पाहिले, आसवांचे पूर येथे वाहताना पाहिले. पाचवीला आमच्या दुष्काळ जरी पुजलेला, पाचवीला आमच्या दुष्काळ जरी पुजलेला, बापजादे सातबारा राखताना पाहिले. बंगला गाडीत त्यांनी शोधली काही सुखे, बंगला गाडीत शोधली त्यांनी काही सुखे, झोपड्यांना मी सुखाने नांदताना पाहिले, मोठमोठ्या नद्यांना आटताना पाहिले.
तू मोहर दाखवलास, तू मोहर दाखवलास, मी मोठ्यानं हसलो. तू गाणं म्हणालीस, मी चक्क शिवी दिली. हा? कुणासाठी सजवतेस तुझा पलंग असा शुभ्र सुकुमार फुलांनी? ठीक आहे. तू कुणासाठी सजवतेस तुझा पलंग असा शुभ्र सुकुमार फुलांनी? पलंगावरच्या फुलांआड दडलाय कृष्णवर्णीय नाग. मोहर सुद्धा जातात गळून भलत्याच ऐनवेळी, मोहर सुद्धा जातात गळून भलत्याच ऐनवेळी, आणि गाणी गाणारे ओठच दाबू पाहतात हुंदके. माझा अरण्यगर्भ सुरक्षात्मक हिंस्र स्नेह, माझा अरण्यगर्भ सुरक्षात्मक हिंस्र स्नेह कसा प्रकट करू तुझ्या नागरी परिभाषेत? हा? तुझ्याच वाटांनी तूच चालायचंस, मी फक्त तांबडा दिवा चौका चौकावर.
मी याच्यात सांगितले आहे, तुम्हाला पटते का बघा. कवितेचं शीर्षक आहे पाडवा. जिथं माणुसकीचा गोडवा, जिथं माणुसकीचा गोडवा, तरच साजरा करा पाडवा. पुराणशास्त्र सांगती ज्ञान, पुराणशास्त्र सांगती ज्ञान, माणूस जाण विद्या विज्ञान, मानवतेचे मंदिर घडवा, तरच साजरा करा पाडवा. भजन कीर्तन देवचिंतन, भजन कीर्तन देवचिंतन, वारी तीर्थयात्रा घे दर्शन, घडो रे हातून समाजसेवा, तरच साजरा करा पाडवा. वृक्षवल्ली जपू राणे वने, वृक्षवल्ली जपू राणे वने, पशु पक्षी जपू गोड गाणे, गावोगावी देवराई सजवा, गावोगावी देवराई सजवा, तरच साजरा करा पाडवा. असली कुणाची महासत्ता, असली कुणाची महासत्ता, नांदो सदा सर्वदा नीतिमत्ता. आता नीतिमत्ता दिसत नाही, कोणाला अटक होते आणि कोणी जेलमध्ये जातो. असली कुणाची महासत्ता, नांदो सदा सर्वदा नीतिमत्ता, देव देश धर्म श्रद्धा वाढवा, तरच साजरा करा पाडवा, तरच साजरा करा पाडवा, तरच साजरा करा पाडवा.
1500 कविता मराठीमध्ये आहेत. आता 350 कवितेचं एकच पुस्तक प्रकाशित करावं अशी माझी एक इच्छा आहे. तर माणूस म्हणून जन्मलो, माझ्या कवितेचं नाव आहे माणूस म्हणून जन्मलो. माणूस म्हणून जन्मलो, मी माणसासारखे वागणार. माणूस म्हणून मी जन्मलो, मी माणसासारखे वागणार. जीवन माणसाचे जगणार, पुन्हा पुढे मी कधी होणार नाही लाचार. माणूस म्हणून जन्मलो, खोटे नाही बोलणार. माणूस म्हणून जन्मलो, खोटे नाही बोलणार. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्यांना कधी नाही लुटणार, निस्वार्थ जीवन जगणार. माणूस म्हणून जन्मलो, दारू नाही पिणार. माणूस म्हणून जन्मलो, दारू नाही पिणार. दारूच्या नशेपायी माझा सुखाचा संसार कधी नाही मोडणार. माणूस म्हणून जन्मलो, चोरी नाही करणार. माणूस म्हणून जन्मलो, चोरी नाही करणार. स्वतःच्या संसारासाठी दुसऱ्याचे जीवन मी बर्बाद नाही करणार.
गझल सादर करतो. पैशामुळेच माझे सारे सखेच होते. पैशामुळेच माझे सारे सखेच होते. झालो रिताच तेव्हा माझे तसेच होते, असेच होते. पैशामुळेच माझे सारे सखेच होते. झालो रिताच तेव्हा माझे हसेच होते, माझे हसेच होते. दुसरा शेर आहे, विश्वास काल माझा होता टिकून मित्रा. विश्वास काल माझा होता टिकून मित्रा, मी हाक मारतो अन कारे असेच होते. मी हाक मारतो अन कारे असेच होते.
आतून मीच जेव्हा गंधीत होत जातो, आतून मीच जेव्हा गंधीत होत जातो, माझ्या सवे तयांचे आता तसेच होते. पैशामुळेच माझे सारे सखेच होते, झालो रिताच तेव्हा माझे हसेच होते. हा भार सोसला तू खांद्यावरी तुझ्या रे, हा भार सोसला तू खांद्यावरी तुझ्या रे, समृद्धीत आसवांचे काल जलशेच होते, समृद्धीत आसवांचे काल जलशेच होते. लावू नकोस वेड्या हा गंध चंदनाचा, लावू नकोस वेड्या हा गंध चंदनाचा, पापे धुवून जाती का हे फसेच होते, पापे धुवून जाती का हे फसेच होते. पैशामुळेच माझे सारे सखेच होते, झालो रिताच तेव्हा माझे हसेच होते. शेवटचा शेर आहे. हिंसा समूळ ज्यानी आतून नष्ट केली, हिंसा समूळ ज्यानी आतून नष्ट केली, निश्चित ते असावे बोधी वृक्षच होते, निश्चित ते असावे ते बोधी वृक्षच होते. पैशामुळेच माझे सारे सखेच होते, झालो रिताच तेव्हा माझे हसेच होते, माझे हसेच होते.
जतन करून ठेवलेली आहे उद्ध्वस्त झालेल्या घराची रांगरांगोळी. जतन करून ठेवलेली आहे उद्ध्वस्त झालेल्या घराची रांगरांगोळी आमच्या अस्तित्वाच्या असीमतेच्या अंतिम लढाईसाठी. कवी मित्र, मी अजूनही स्टेनगन हाती घेतला नाहीये. कवी मित्र, मी अजूनही स्टेनगन हाती घेतलं नाहीये. धर्माच्या नावानं, रूढीच्या नावानं मला छळलंस. धर्माच्या नावानं, रूढीच्या नावानं मित्र तू मला छळलंस. जा मित्रा, तुला माफ करतो हजारो वर्षाचा केलेला गुन्हा. मागून न मिळालेला, हिरावून घेतलेला समस्त मानव जातीचा मूलभूत हक्क बेटा तुला मी तुला आजही बहाल करतोय. जा, माफ केलं हजारो वर्षाचा केलेला गुन्हा. मित्रा, आता तुला जगायचं असेल तर जतन कर, पालन कर बुद्धाचा तो संदेश. मित्रा ये, ये मित्रा, माफ केलं हजारो वर्षाचा केला गुन्हा. जय भीम.
इतिहास इथला बदलला, नाहीतर देवघरातली गुंगी गुडिया पंतप्रधान झालीच नसती. नाहीतर देवघरातली गुंगी गुडिया पंतप्रधान झालीच नसती आणि वेस ओलांडून बामणाळी सोयरीक करायला आलीच नसती, सोयरीक करायला आलीच नसती.
वातो
माझ्या प्रेमाचा झरा. अग झुळझुळ झुळझुळ वाहतो माझ्या प्रेमाचा झरा. सांगू कसे तुला, हे हे सांगू कसे तुला माझ्या प्रीतीच्या फुला. झुळझुळ झुळझुळ वाहतो माझ्या प्रेमाचा झरा. रानामध्ये गंध पसरला, माळरानही तरुण झाला. रानामध्ये गंध पसरला, माळरानही तरुण झाला. नदीत वाहते पाणी, ओंजळीत मंगेई, भरल्या पाणी ओंजळी, रूप तुझे मी पाही.
डांगळे. मी सध्या 73 वर्षाचा आहे, पण मी 37 सांगतो. 37. तर मी 12व्या वर्षी कविता लिहिली, खास लहान मुलांसाठी म्हणून सांगतो की मी सहावीला होतो आणि कविता लिहिली. ढगफार वेडे गडगडतात, झगडे करून ते रडतात, रडून रडून आसवे पाडतात, मुले त्याला पाऊस म्हणतात. ढगफार वेडे गडगडतात, झगडे करून ते रडतात, रडून रडून आसवे पाडतात, मुले त्याला पाऊस म्हणतात. जितकी वेडी ढग, जितकी वेडी तितकी शहाणी, जितकी वेडी तितकी शहाणी, इंद्रधनुष्य केले त्यांनी. जितकी वेडी तितकी शहाणी, इंद्रधनुष्य केले त्यांनी. एकमेकावर आदळतात, मुले त्याला वीज म्हणतात. एकमेकावर आदळतात, मुले त्याला वीज म्हणतात. उन्हाळ्यात पांढरे होतात, पावसाळ्यात काळे होतात, हिवाळ्यात धुके पाडतात, मुले त्याला मोती म्हणतात, मुले त्याला मोती म्हणतात. खास तुमच्यासाठी. कविता म्हणजे नसतात निव्वळ शब्द कांदा पोहे. कविता म्हणजे नसतात निव्वळ शब्द कांदा पोहे. अरे कधीतरी वाचलेस का अभंग कबीर दोहे? कधीतरी वाचलेस का अभंग कबीर दोहे? कवी मनाच्या भिरभिऱ्यात पदर कवितेचा अडकतो. कवी मनाच्या भिरभिऱ्यात पदर कवितेचा अडकतो, तेव्हा कवी म्हणून तुझा झेंडा फडकतो, तेव्हा कवी म्हणून तुझा झेंडा फडकतो. मी कवी झालो नसतो तर एक बरं झालं असतं. मी कवी झालो नसतो तर एक बरं झालं असतं. झालो तसाच जगलो असतो आणि पिकल्या पानासारखा नियतीतच कुजलो असतो, नियतीतच कुजलो असतो. मी कवी झालो नसतो तर एक बरं झालं असतं. शब्दांना असं राबवलं नसतं आणि बिचाऱ्या कोऱ्या कागदाचं आयुष्य खराब केलं नसतं. मी कवी झालो नसतो. कारण ते आज लवकर आलेले आहेत, तर मला असं वाटतं कार्यक्रम संपताना 5. दुपारचा प्रहर, उन्हाचा कहर, चिनचिन करतय रान, दुपारचा प्रहर, उन्हाचा कहर, चिनचिन करतय रान, दिसना पाखरून झोपना लेकरू, हालना झाडाचं पान. दुपारचा प्रहर, उन्हाचा कहर, चिनचिन करतय रान, दिसना पाखरून झोपना लेकरू, हालना झाडाचं पान. दुष्काळानं मांडलंय ठाण, कसं गाऊ मी प्रेमाचं गाणं. दुष्काळानं मांडलंय ठाण, कसं गाऊ मी सुखाचं गाणं. दुपारचा प्रहर, उन्हाचा कहर, चिनचिन करतय रान, दिसना पाखरून झोपना लेकरू, हालना झाडाचं पान. पडते अन्नाशी गाठ, रोजच गिळावे दुःखाचे घोट, कुणाला सांगावा गरिबीचा थाट. नाही पायात, नाही पायात सोयीची वाण, कसं गाऊ मी प्रेमाचं गाणं.
सद्गुणात सांगा मग कुणाला गणावे, मग सद्गुणात सांगा कुणाला गणावे. लज्जा वसन सारी हो सीत माणसांच्या ही मानसेन उरली. तम काम वासनेचा पिशाच बनवी मानवाला, तम काम वासनेचा पिशाच बनवी मानवाला, करणीने लाजवी तो त्या क्रूर श्वापदाला. मग
दावत जलवा इस उम्र में उड़ उड़ कर देखते हैं मुझे, अरे कितने खूबसूरत दिख रहे हूँ कि मैं, ये लोग मुड़ मुड़ कर देखते हैं मुझे. आणि म्हणून म्हणायचं आहे, फरेब हुस्न के दामन को तोड डालूंगी.
गावंडे साहेब, गावंडे साहेब.
आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. का? आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. जसा भीमाचा दरारा वैरी कापतो थरारा, जसा भीमाचा दरारा वैरी कापतो थरारा, आमचा भीमटोला खाऊ नका, आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका. आम्ही भीमनगरच्या जय भीमवाल्या, आमच्या वाटेला जाऊ नका.
कळाया लागले वणवा कसा, भलत्याच माणसाना कुरवाळीत गेलो, कुरवाळीत गेलो, भलत्याच माणसाना कुरवाळीत गेलो. नको नको तयाना कवटाळीत गेलो. मी खेटलो जरासा, मी खेटलो जरासा जळत्या घरासी एका, माझ्याच निवाऱ्याला मी जाळीत गेलो. वणवा कसा आता कळाया लागले. घरटे उभे, घरटे उभे जेव्हा जळाया लागले, वणवा कसा आता कळाया लागले.
करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, करारी डोळ्यात साजे करुणेचा साज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज, माझ्या भीमाच्या ख्यातीचा डंका चौमुलकी वाज.
अभ्यास करायचा आहे. मुलाचा कष्ट करणारा बाप मुलाच्या आईला म्हणाला, अगे दिव्याची वात जरा लहान कर, मला झोप लागत नाही. मुलगा म्हणाला आईला, दिव्याची वात जरा मोठी कर, मला अभ्यास करायचा आहे. मुलाचा बाप म्हणाला, अगे दिव्याची वात जरा लहान कर, मला झोप लागत नाही. ती बिचारी रात्रभर दिव्याची वात लहान मोठी लहान मोठी करत राहिली. बापाच्या आणि मुलाच्या मध्ये आयुष्यभर वाती सारखीच जळत राहिली. की वेदना आता जाणवतच नाहीत, आता वेदना नसल्या तरच होतात वेदना. एकदा वेदनाच मला म्हणाली, कंटाळे रे बाबा तुम्हाला, जाते आता दुसरीकडे कुठेतरी. एकदा वेदनाच मला म्हणाली, कंटाळे रे बाबा तुम्हाला, जाते आता दुसरीकडे कुठेतरी. मी गडबडीने म्हणाला, असं कसं, असं कसं, एवढा पिढ्यान पिढ्याचा सहवास आपला, एवढे एकरूप झालेलो आपण, अशी अचानक सोडून गेलीस तर होणार नाहीत का आम्हाला वेदना?
यांच्या बायकापोरांची काढा नग्नधिंड, यांच्या बायकापोरांची करा विवस्त्र यांच्या आया बहिणींना राजरोसपणे तोडा यांचे हात पाय मुंडके दिवसा ढवळ्या, करा कत्लेआम यांच्या समूळ खानदानीचा. काय म्हणू मी यांना, काय म्हणू मी यांना? यांना हिजडे सुद्धा म्हणू शकत नाही आपण, कारण हिजडे सुद्धा करतात अन्यायाचा प्रतिकार टाळ्या वाजून, यांना तो सुद्धा करता येत नाही. आता हे काय करणार? निषेध नोंदवणार, सभा घेणार, सह्यांचं निवेदन काढणार की ज्याच्यावर कुत्रं सुद्धा मुतणार नाही.
आग पेटवून सगळ्या कविता आपल्या पुढे सादर केलेल्या आहेत.
मगाशी वयाचा विषय निघाला, मी दोन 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 ओळीत असं हे करतो, एखादी असं संपूर्ण ऐकवण्यापेक्षा काही रेफरन्सनी त्या जातील. तुझ्यापासून असले अभय तरी जगाचे मला भय आहे, तुझ्यापासून असले अभय तरी जगाचे मला भय आहे, तुझ्या प्रेमाची जडली सवय पण आडवे येते वय आहे. कारण 75-81 म्हटल्यानंतर प्रेम करणं कठीण होऊन जातं. जाई जुई जुनी झाली कॅक्टसचं नाव आहे, जाई जुई जुनी झाली कॅक्टसचं नाव आहे, कोण विचारतोय माणुसकीला, इथं फक्त स्टेटसला नाव आहे.
कविता अतिशय मोकळ्या मनाने सादर करणारे हे सगळेच मान्यवर कवी आहेत. आणि खरं तर मला एका महत्त्वाच्या कामाला जायचं होतं. अपोलो हॉस्पिटलला एक माझे नातेवाईक आहेत, त्यांचं ब्रेन हॅमरेज झाल्यामुळे त्यांना ॲडमिट केले आणि तिथं त्यांना काही गरज होती म्हणून मला जायचं होतं. पण सत्य हे ते लोकांना कधी पटवून दिलं नाही. आणि मला असं वाटतं की उठाव ते काम मोठ्या ताकदीने करते, मोठ्या परखडपणे करत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यासहित समाजातील विविध स्तरामध्ये काम करणारे जे काही इंटलेक्च्युअल्स लोक आहेत किंवा ज्यांना खऱ्या अर्थानं समाजाची पोटतिडीक आहे, त्यांना एक कळकळ आहे, त्यांना मनापासून वाटतं की अशा पद्धतीचा विचार खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांपर्यंत जावा. आणि मी म्हणजे हे बोलत असताना मला मनापासून भावलेली जी गोष्ट आहे की आमच्या बनसोडे साहेबांना मी म्हणालो होतो की दादा, आपण हा कार्यक्रम वाशीमध्ये घेऊया, विष्णुदास भावेला घेऊया किंवा आणखी मोठ्या कुठेतरी एखाद्या मोठ्या सभागृहात घेऊया. ते बोलले नको, या कार्यक्रमाची उंची नक्कीच मोठी आहे, पण तो कार्यक्रम आपल्या विभागात होणं फार काळाची गरज आहे. त्याचं कारण की ही विचारांची पेरणी जी आहे ती आपल्याला त्या व्यवस्थेमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी न जास्त होता इथं माझ्या आपल्या समाज बांधवामध्ये होणं जास्त महत्वाचं वाटतं. मला वाटतं की ही फार मोठी उंची असणारी माणसं आहेत आणि अख्खं आयुष्य त्यांनी आपल्या चळवळीत दिलेले पैकी आमचे राजेंद्र बनसोडे दादा आहेत किंवा अनेक मान्यवर आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहेत. फक्त माझी एक मनापासूनची तळमळ विवेक दादा हीच राहिलेली आहे की ह्या पुढील काळामध्ये आपल्या ह्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी एक चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता या नात्याने.
ते आपले सर्वांचे कर्ते धर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज आपण जगतोय. उद्या हे दिवस राहतीलच अशी खात्री देता येत नाही. आपल्या कवींनी अंतर्मनातून जे व्यक्त केलेली भावना आपण सगळ्यांनी ऐकल्यानंतर निखिल वागळे असतील, असीम सरोदे असतील, निर्भय बनोच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो आणि आगामी काळ किती भीषण आहे आणि या भीषण काळात आपल्याला जगायचं आहे.